पंचक्रोशीतील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान श्री क्षेत्र ओलांडेश्वर संस्थान दुधा ब्रह्मपुरी या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव अतिशय भक्तिभावाने साजरा होतो. पवित्र पावन पैनगंगा आणि पैनगंगेच्या सिद्ध पात्रामध्ये स्वयंभू असणारं शिवलिंग, पूर्वीचं ऋषीमुनींचं तपश्चर्याचं ठिकाण. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून भाविक भक्त येतात. दरवर्षी महाशिवरात्रीमध्ये विविध धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, समाज प्रबोधनपर शिव महापुराण कथा, हरिपाठ काकडा अशी कार्यक्रमांची रेलचेल असते आणि या ठिकाणी भाविक श्रद्धेनं आणि निष्ठेनं येतो. महाशिवरात्रीला नऊ दिवसचा उत्सव, त्यामध्ये दररोज कीर्तन, आध्यात्मिक कार्यक्रम, ज्ञानेश्वरी पारायण, शिवलीलामृत पारायण आणि महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री बारा वाजता शिवपार्वतीचा भव्य शाही विवाह सोहळा या ठिकाणी होत असतो. या विवाह सोहळ्यासाठी जवळपास पस्तीस ते चाळीस हजार लोक रात्री बारा वाजता पैनगंगेच्या वाळवंटामध्ये उपस्थित असतात. सर्वांच्या साक्षीनं हा विवाह सोहळा संपन्न होत असतो. त्यानंतर बारूदखाना उडविण्यात येतो आणि शिवद शिवभक्तांच्या दानधर्मामधून या ठिकाणी अनेक सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. महाशिवरात्रीला जवळपास शंभर क्विंटल गव्हाची पुरी आणि पन्नास क्विंटल वांग्याची भाजी या ठिकाणी सर्व शिवभक्तांच्या वतीनं सेवा म्हणून सर्व लोक या ठिकाणी स्वतःहून करत असतात. आणि दुसऱ्या दिवशी बारी पद्धतीने भाविकांना महाप्रसादाचं वितरण होत असते.
अशा पद्धतीचा भाव आणि भक्तीचा सोहळा क्वचितच पाहायला मिळतो. भाविक भक्त श्रद्धेनं या ठिकाणी येतात, पवित्र पावन पैनगंगेचं स्नान करतात, ओल्या कपड्यानिशी ओलांडेश्वराची पूजा करतात, भाजी भाकरीचा नैवेद्य त्याला अर्पण करतात आणि या ठिकाणी आल्यावर भाविकांना नक्कीच समाधान मिळते आणि त्या समाधानातूनच मिळालेलं समाधान, दुःखातून झालेली मुक्तता यामुळेच भाविकांची पावलं ओलांडेश्वर संस्थानकडे वळली जातात आणि भविष्यातसुद्धा या ठिकाणी अनेक सोयीसुविधा करण्याचा संस्थांचा मानस आहे. त्यामध्ये पैनगंगेच्या दोन्ही पात्रावर पात्रामध्ये चंद्रभागेच्या वाळवंटाप्रमाणे किंवा इंद्रायणीप्रमाणे या ठिकाणी घाट बांधण्याची संकल्पनासुद्धा आहे आणि अशाच पद्धतीनं हा उत्सव लोकोत्सव व्हावा.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. तसेच आज या अखंड आठ दिवस चालणाऱ्या सप्ताहामध्ये अनेक भाविक भक्त आलेले आहेत. त्या त्याचप्रमाणे कालच्या महाशिवरात्रीनिमित्तसुद्धा असंख्य भाविकांनी या ठिकाणी या पावन असं महादेवाच्या मंदिराचं मंदिरातील पिंडीचं दर्शन घेतलेलं आहे. तसेच आज जवळ वाटप होत आहेत. तसेच असंख्य असे कर्मचारी, संस्थांचे स्वयंसेवक या ठिकाणी आपल्या कामाला आहे. तसेच आपल्या शेजारी असलेले Janephal police station, Sakharkherda police station आणि मेहकर पोलीस स्टेशनचे केदारी साहेब आणि त्यांचे सहकारी सर्व कर्मचारी वर्ग, पोलीस बांधव या ठिकाणी सुद्धा संस्थांच्या सेवेमध्ये सेवा देण्यासाठी तसेच संपूर्णपणे या ठिकाणी संपूर्ण ही पाहणी करण्यासाठी या ठिकाणी सुद्धा आलेले.
हा सप्ताह आपला दहा दिवसाचा असतो आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद असतो. तसंच इथली जी पिंड आहे ती पिंड कुठून आणून बसवलेली नाही, तर ती पिंड उपजतच इथं तयार झालेली आहे आणि तेव्हापासूनच ओलांडेश्वर तिचं नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि सर्व भाविक भक्त इथं प्रेमानं येतात आणि महाप्रसाद घेऊन आपापल्या घरी प्रेमानं जातात. धन्यवाद.
या ओलांडेश्वर संस्थांबद्दल काय माहिती सांगू शकता?
सर, ओलांडेश्वर संस्थानबद्दल जितकं सांगू आपण तितकं कमीच आहे. पण आता मी या परिसरातला असल्यामुळं ओलांडेश्वर, Dudha-Bramhapuri आणि कळमेश्वर हे म्हणजे आपल्या या एका शिवाच्या आतलेच गावं आहे सर्व आणि संस्थानसुद्धा इथलचंच आहे. तर या संस्थांमध्ये मी अगदी छोटा असताना सुद्धा म्हणजे तेव्हापासून येतो, तर आज चाळीस वर्षापर्यंतपासून पाहतो मी इथं भाविक भक्त येतात, आपल्या मनोकामना काय जे असतील ते भगवंताला सांगून हे करून समजा हे संस्थान जे आहे ते इथं त्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहे. त्याच्यामुळं आत्तापर्यंत हे एवढं मोठं जे दिसतं आहे आपल्याला पब्लिक संस्थान आणि हे एवढे मोठं इथं विकसित झालेलं आहे. आणि हे म्हणजे आत्ताचं नाही आहे, काही काळापासून असलेलं पेनगंगा नदीवर असलेलं हे ओलांडेश्वर संस्थान आहे आणि इथं महादेवाचा वास पहिल्यापासूनच आहे. या हां या ओलांडेश्वर संस्थांवर गेले सात दिवस झाले.